हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन सुका झुणका कसा बनवायचा ते बघणार आहे. आता झुणक्याचे पण बरेच प्रकार आहेत. सुका झुणका, पातळ झुणका, ताकातला झुणका, गाठी झुणका आणि वडीचा झुणका असे बरेच प्रकार आहेत. त्याच्यामधलाच आज आपण सुका झुणका कसा बनवायचा ते बघणार आहे. आणि त्याचबरोबर भाकरी, कच्चा कांदा, दही आणि हिरवी मिरची असेल तर खूपच छान लागतो हा सुका झुणका. कधी जेवण वगैरे बनवायचा कंटाळा आला तर आपण हा झटपट असा हा सुका झुणका बनवू शकतो. चला तर आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल आणि गावरान पद्धतीने हा सुका झुणका कसा बनवायचा ते बघणार आहे. उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण 4 टेबलस्पून तेल घालून घेणार आहोत. आता सुका झुणका बनवायचा आहे म्हटलं आपल्याला तेल खूप लागतं, तर आपण इथे 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे आणि हे छान असं तडतडलं की मग त्यामध्ये आपण हा ठेचून घेतलेला 3-4 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही ह्या बारीक चिरून पण घेऊ शकता. आणि आता हे चांगलं असं थोडंसं परतून घेतल्यावरती आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत आणि थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता सुका झुणका बनवतोय त्याच्यासाठी आपल्याला कांदा खूप लागतो. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. आता हे चांगलं असं परतून घेणार आहोत आणि तेलामध्ये हा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला हे चांगला असा कांदा हा परतून घ्यायचा आहे. आता सुका झुणक्यामुळे कांद्याचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये आणि तेलाचं प्रमाण. तर कांदा घातला की सुका झुणका टेस्टला खूप छान लागतो. तिथं कांदा आता सोनेरी रंगाचा झाल्यावरती आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट. आता लाल तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कुणाला जास्त तिखट आवडत असेल तर आणि कुणाला कमी तिखट आवडत असेल तसं तुम्ही अंदाजाने घालू शकता. आता इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे चांगलं असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये धना पावडर, गरम मसाला पण घालू शकता. मी बाकीचे मसाले याच्यामध्ये ऍड केलेले नाहीये. आता यामध्ये आपण 1 कप बेसन घालून घेणार आहोत आणि हे चांगलं असं तेलामध्ये आपण असं थोडा वेळ असं परतून घेणार आहोत. सगळं हे आपण कांद्यामध्ये असं मिक्स करून घेणार आहोत.
आणि हा याचा बेसनचा छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता बेसन थोडंसं आपलं भाजून झालं की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आणि हे चांगलं असं परत आपण 2 मिनिटं परतून घेणार आहोत. आणि हे कमी गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे, मोठ्या गॅसवरती करायचं नाहीये, नाहीतर मग ते वरून असं थोडंसं भाजलं पण आतून कच्चंच राहतं. त्यासाठी आपल्याला हे कमी गॅसवरतीच आपल्याला हे बेसन परतून घ्यायचंय. आता थोडंसं आतून वगैरे शिजण्यासाठी आपण पाण्याचा असा हपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत चांगलं असं हे बेसन शिजलं जाईल. परत एकदा आपण थोडंसं असं पाण्याचा हपका मारून घेणार आहोत. आणि आता 2 मिनिटांसाठी आपण गॅस कमी करून हे झाकून ठेवणार आहोत. तर 2 मिनिटांनी बघू शकता किती छान असं बेसन आपलं हे शिजलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण असं मोकळं होईपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. आता इथं 2 ते 3 मिनिटं आपण हे चांगलं असं परतून घेणार आहोत. आता थोडंसं वरून आणि परत आपण 1 टेबलस्पून तेल घालून घेणार आहोत. आता इथं आपला हा सुटसुटीत असा झुणका झालेला आहे. तर बघू शकता किती छान असा हा मोकळा झालेला आहे एकदम. आता याच्यामध्ये आपण बिलकुल असं पाणी वगैरे घालायचं नाही, फक्त गरज पडली तर थोडंसं असं पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. आता वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेऊ आणि 1 मिनिट असं परतून घेऊ. तर इथं आपला हा सुका झुणका तयार झालेला आहे. तर खायला पण खूप छान लागतो. जर कधी भाजी वगैरे नसेल करायला तर तुम्ही असा हा झुणका वगैरे बनवू शकता आणि खूप छान लागतो असा हा. भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर, भाताबरोबर तुम्ही कशाबरोबरही हा झुणका खाऊ शकता. आणि त्याच्याबरोबर कच्चा कांदा, दही आणि हिरवी मिरची असेल तर खूपच छान लागतो हा झुणका.
तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. जास्त पण साहित्य आपल्याला काहीच लागत नाही याच्यामध्ये. आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.